नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुरमेपाडा गावाजवळ गेल्या काही दिवसांपूर्वी सुरत येथील रहिवासी असलेले कल्पेशभाई रमणभाई पटेल हे चारचाकी वाहनाने लखनौ येथून मुंबईकडे जात असताना काही अनोळखी व्यक्तींनी मारुती स्विफ्ट डिझायर गाडी आडवी लावून तसेच कल्पेशभाई पटेल यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळ असलेली तब्बल 1.5 कोटी रुपयांची रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असताना कल्पेशभाई रमणभाई पटेल यांच्या वाहनाचा सहचालक याने साथीदारांच्या मदतीने ही रक्कम चोरण्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी सहचालकासह अन्य 3 जणांना सुरत येथून ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून तब्बल 42 लाख रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. दिनांक 5/7/25 रोजी सकाळी 5 वाजताच्या सुमारास कुर्मेपाडा गावाजवळ एक धाडसी दरोडा एका स्कॉर्पिओ गाडीवर घालण्यात आला होता. याच्यामध्ये जवळपास 8 आरोपी होते. यातील आरोपींनी यातील चालकांना चाकूचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्या ताब्यातल्या गाडीमधले जवळपास 1 कोटी 50 लाख रुपये असे जबरीने चोरून नेले होते आणि त्या बाबतीत दरोड्याचा गुन्हा दिनांक 6/7 रोजी दाखल करण्यात आला तालुका पोलीस स्टेशनला. या तपासात जशी घटना घडली त्याप्रमाणे त्या वेळेपासून टीम कामाला लागल्या धुळे तालुका पोलीस स्टेशनची आणि त्यामध्ये आम्हाला अवघ्या 90 तासाच्या आत यश मिळालेलं आहे. या यशामध्ये आतापर्यंत आम्ही 4 आरोपी ताब्यात घेतलेले, अटक केलेले आहे आणि त्याचबरोबर या गेलेल्या रकमेपैकी 42 लाख रुपये या आरोपींकडून हस्तगत केलेले आहेत. गुजरातमध्ये जाऊन अतिशय धाडसीरित्या आमच्या टीमने काम केलेलं आहे. याच्यामध्ये 3 टीम स्थापन करण्यात आल्या होत्या तालुका पोलीस स्टेशनच्या, तिघं वेगवेगळ्या दिशांना काम करत होत्या. त्याच्यामुळे लवकर यामध्ये यश मिळालं. पॉईंट टू पॉईंट तपास केला, अथक असा तपास केलेला आहे, बिलकुल झोप कोणी घेतली नाही आणि या बाबतीत आम्हाला सतत मार्गदर्शन आमच्या साक्री डिव्हिजनचे माननीय DPO Bhambale sir, त्याच्यानंतर ॲडिशनल SP Kale sir आणि माननीय SP साहेब श्रीकांत दिवरे सर यांनी अतिशय मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी केलं आणि यामुळे हा गुन्हा उघड झालेला आहे आणि अधिक तपास चालू आहे. पुढे अजून आरोपी आणि जास्तीत जास्त रक्कम आम्ही हस्तगत करत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.